जय शिवराय. मला अतिशय आनंदाने सांगावंसं वाटतं की आपली जी वरसुआई आहे, ज्या वरसुआईचं नाव अखंड महाराष्ट्रामध्ये आहे, आज सुकाळवेढेच्या या मातीमध्ये आणि सह्याद्रीच्या रांगेमध्ये हे जे देवस्थान आहे, हे देवस्थान म्हणजे आपल्या सर्व लोकांचं एक शक्तिस्थान आहे. आणि त्या असलेल्या वरसुआई देवीचा खरं अभिषेक आणि आदिवासी मेळावा ह्या गोष्टी संयुक्तपणे करण्याचा निर्णय त्या असलेल्या वरसुबाई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आणि सुकाळवेढे गावचे लोकनियुक्त सरपंच सन्माननीय दत्ताशेठ गवारे आणि त्यांच्या सर्व ग्रामस्थ या मंडळींनी हा आदिवासी मेळावा त्या ठिकाणी निश्चितपणे घेतलेला आहे. आणि विशेष आनंदाची बाब अशी की या आदिवासी मेळाव्यासाठी अकरा चार दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता वरसुआईच्या इथे अभिषेक होणार आहे. तिथे सन्माननीय राज्याचे आदिवासी मंत्री अशोकराव उईके साहेब यांचं त्या ठिकाणी आगमन होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आदिवासी बांधवांचं नेतृत्व अतिशय साधा माणूस सन्माननीय नरहरी झिरवळ साहेब त्यांची उपस्थिती त्या ठिकाणी आलेली आहे. त्याप्रमाणे सन्माननीय दौलतजी दरोडा शहापूरचे आमदार हे त्या ठिकाणी येत आहेत आणि सन्माननीय खासदार असतील, माजी खासदार असेल आणि आपण सगळी बरीचशी ह्या तालुक्यातली मान्यवर मंडळी या सर्वांना आणि तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेला मी या वरसुआईचं मनापासून आपल्या सर्वांना आमंत्रण देतो. आम्ही सगळी मंडळी आपली वाट पाहतोय. अकरा चार दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता निसर्गाच्या वातावरणामध्ये सुंदर अशा पद्धतीचा हा आदिवासी मेळावा होतोय. आपण सर्वांनी दर्शनासाठी सुद्धा यावं अशा पद्धतीची विनंती माझ्या शेजारी दत्ताभाऊ गवारे आहे यांच्या वतीने आणि संपूर्ण ग्रामस्थ सुकाळवेढेच्या वतीने मी ही आग्रहाची विनंती करतो. आपल्या सर्वांना आई वरसाईचा आशीर्वाद मिळावा आणि आपल्या सर्वांचं आयुष्य कल्याणकारी व्हावं अशा पद्धतीची सद्भावना व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी, जय बिरसा.